सध्या अनेक मुलं हवे तशी डेव्हलप होत नाही, त्याचं एक खापर फोडलं जाते स्क्रीन टाईमवर. स्क्रीन टाईम हा झिरो करणं चांगला ऑप्शन आहे का?
सगळ्यात आधी जे म्हणतो आपण स्क्रीन टाईम झिरो करा मुलांचा, that is a myth. धादांत खोटं आहे हे आणि हा मूर्खपणा आहे. एका वर्षाच्या बाळाच्या हातात तुम्ही मोबाईल देताय तर तो गाढवपणाच आहे. मोबाईल शक्य तितका अवॉइड करणं, पण टीव्हीचा एक्सपोजर बाळांना देणं. There is nothing called as zero screen time. Screen time has to be given, पण तो कशा पद्धतीने दिला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. टीव्हीमध्ये बघताना जे सिनेमा असेल किंवा एखादं छान काहीतरी डॉक्युमेंटरी असेल किंवा जे काही असेल, हे देताना दाखवताना ती कशा पद्धतीने दाखवली गेली पाहिजे ते महत्त्वाचं आहे. अशा अत्यंत सुंदर मूव्हीज असे आहेत की जे मुलांसाठी खूप खूप सुंदर आहेत, त्यांची भाषेची वाढ करण्यासाठी, त्यांच्यात क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करण्यासाठी, त्यांचं कॉग्निशन डेव्हलप करण्यासाठी, प्रॉब्लेम सॉल्विंग डेव्हलप करण्यासाठी, डिसिजन मेकिंग डेव्हलप करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, एक सिनेमा घेतो लायन किंग. आता जेव्हा मला हा सिनेमा स्क्रीन टाईम द्यायचा आहे, मी देणार. हा सिनेमा मला आज दाखवायचा आहे माझ्या बाळाला. सिनेमाची लेंथ आहे 1.5-1.75 तास. पहिली गोष्ट म्हणजे हा मोबाईलवर दाखवायचा नाही, टीव्हीवर तो दाखवायचा. 15 ते 20 मिनटं प्रत्येक वेळी असे ब्रेक करायचे, 15-15 मिनिटाचा ब्रेक पूर्ण दिवसभरात, आणि 15 ते 20 मिनिटाच्या वर बसवायचा नाही आहे. आणि that too under the mother's control. Picture चालूच आहे, पण आईचा रोल इथे येतो. जी टेक्निक आपण अप्लाय करतो इथे, ती टेक्निक असते Incidental Teaching. सिनेमा चालू आहे, तो सिंबा पळतोय, त्याच्या बाबांच्या कडेवर तो जातोय किंवा खेळतोय, हे तो बघत असताना आई कमेंट्री देणार हलक्याशा आवाजात बाळाच्या बाजूला, बघ तो सिंबा पळतोय, हा तो आता बाबांकडे गेला, अरे बापरे तो मोठा आला ना स्कार धावत, आता तो मारणार सिम्बाला. म्हणजे हे काय चाललंय, आईची कमेंट्री, Incidental Teaching चाललंय. तो सिनेमा चाललाय इंग्लिशमध्ये, काही असू दे, आईची मातृभाषा आहे मराठी. याच्यामध्ये काय होतं, सिनेमा बघणं हा एक One-Way फक्त मेसेज राहत नाही, तर it becomes a two-way communication. You are stimulating your child's brain while watching that movie. तो ग्रास्प करतोय त्या गोष्टीला. तर अशी हे एक टेक्निक आहे की स्क्रीन टाईम झिरो अजिबात करू नका, पण हातात मी काय देते अशा 15-15 मिनटं, परत त्याच्यानंतर मी 1 तासाचा ब्रेक घेतला ना, परत 15 मिनटं त्याला घेऊन बसा, जिथे सिनेमा थांबला होता तिथून परत सुरू करा. असं करत करत तो सिनेमा पूर्ण करा दिवसाचा. अशा पद्धतीने स्क्रीन टाईम हा दिलाच पाहिजे, कारण हायर लँग्वेज फंक्शन चांगल्या मूव्हीज बघून, चांगले सिनेमे बघून ते डेव्हलप करण्याची ताकद आईमध्ये आहे.